भरपूर पुरण भरून केलेली ही पोळी एकदम अशी पातळ लाटलेली आहे, तरी देखील अगदी कडेपर्यंत टम्म अशी फुलते. शिवाय ही पोळी एकदम गुबगुबीत आणि मऊसूत राहते. नमस्कार, मी सोनाली Veg Nonveg Tadka या चॅनलवरती आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला होळी स्पेशल साखरेची पुरणाची पोळी बनवून दाखवणार आहे. गुळाची पुरणपोळी ही रेसिपी मी भरपूर वेळा चॅनलवरती अपलोड केलेली आहे, त्यामुळे आज मी साखरेची पुरणपोळी बनवून दाखवणार आहे. या देखील पुरणपोळ्या चवीला खूप छान लागतात. तर पुरणपोळी एकदम मऊसूत आणि छान होण्याकरता कणिक भिजवलेलं असं लवचिक पाहिजे. मी फक्त गव्हाचंच पीठ वापरलेलं आहे, तरी देखील हे पीठ एकदम असं लवचिक कसं बनवले याकरता एक ट्रिक वापरलेली आहे, जेणेकरून आपल्या पुरणपोळ्या एकदम छान मऊसूत आणि गुबगुबीत फुलतील. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. पुरणपोळी बनवण्याकरता मी इथे 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो चण्याची डाळ घेतलेली आहे. ही अनपॉलिश घरगुती चण्याची डाळ घेतलेली आहे. आता ही चण्याची डाळ आपल्याला डबल पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. आता डाळ धुतलेलं हे पाणी काढून टाकायचे. तर डबल पाण्याने ही डाळ मी स्वच्छ धुवून घेतली. यामध्ये आता डाळ शिजण्याकरता पाणी घालायचं. तर डाळीच्या साधारण दुप्पट पाणी घालायचं आहे. डाळ लवकर शिजण्याकरता मी इथे कुकरचा वापर करणार आहे. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद घालायची. हळदीने पूर्ण रंग खूप छान येतो. 1 चमचा तेल घालायचं, तेलामुळे डाळ उतू येत नाही. कुकरचं झाकण लावूयात आणि कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या घेऊयात. तर डाळ अगदीच मऊसूत शिजण्याकरता सुरुवातीला मोठ्या गॅसवरती एक शिट्टी घ्यायची, त्यानंतर गॅसची फ्लेम एकदम मंद करायची आणि 4 शिट्ट्या घ्यायच्या. कुकरमध्ये डाळ शिजते तोपर्यंत आपण गव्हाचं कणिक भिजवून घेऊयात. त्याकरता एक मोठ्या आकाराचं भांडं घेतलं, त्यामध्ये एक वाटीभर गव्हाचं कणिक घेतलंय. तर हे कणिक बारीक चाळणीने म्हणजे सुजीच्या चाळणीने चाळून घ्यायचं. यामध्ये पाव चमचा हळद घालायची रंगासाठी आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता हे सर्व साहित्य कोरडंच असं एकदा मिक्स करून घ्यायचं. तर इथे लक्षात ठेवायचं, पुरणपोळी एकदम मऊसूत बनवायची असेल तर गव्हाचं कणिक हे एकदम बारीक दळलेलं असावं. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ थोडंसं मध्यम सैलसर असं मळायचं आहे. एकदम घट्टही नाही आणि एकदम पातळही नाही. आपण पुरीला जसं पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडंसं सैलसर हे पीठ भिजवायचं आहे. सुरुवातीला कणकेमध्ये एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि अशा पद्धतीने हे पीठ भिजवून घ्यायचं. पीठ भिजल्यानंतर हे अजूनच सैलसर होणार आहे, त्यामुळे या पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं. त्यानंतर यावरती 1 चमचाभर तेल घालायचं. आता हे तेल फक्त या पिठाला लावून घ्यायचे. जास्त वेळ हे पीठ मळण्याची गरज नाही, कारण आपण हे पीठ लवचिक होण्याकरता एक ट्रिक वापरणार आहोत. तर बघा, पिठाला फक्त मी तेल लावून घेतलंय. आता हे अशा पद्धतीने गोल बनवून घेते. आता याच भांड्यामध्ये हे पीठ ठेवून घेतलं. यावरती फक्त अर्धा चमचा तेल घालायचं आणि पिठाला सर्व बाजूने हे लावून घ्यायचं.
यानंतर आता एक कॉटनचं सुती कापड घ्यायचं. तर मी इथे सफेद कलरचा रुमालच घेतलेला आहे. त्यामध्ये हे पीठ ठेवून घ्यायचं आणि अशा पद्धतीने हे पिठाला अशी गाठ बांधायची. या ट्रिकने आपलं हे पीठ अगदी लवचिक असं होणार आहे. तर यामध्ये आता भरपूर असं पाणी ओतायचं आहे. तर पाणी किती ओतायचं, तर साधारण हे पूर्णपणे पीठ या पाण्यामध्ये बुडेल एवढं पाणी घालायचं आहे. साधारण आपल्याला अर्धा तास हे पीठ असंच पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या होऊन कुकर थंड झालेला आहे. झाकण काढून डाळ शिजली का नाही ते पाहूयात. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी मऊसूत अशी डाळ शिजलेली आहे. कुकरमध्ये डाळ शिजवल्यावर हे जे पाणी असतं ते एकदम दाटसर निघत नाही. जसं आपण टोपामध्ये डाळ शिजवतो तसं हे पाणी निघत नाही. त्याकरता ही डाळ थोडीशी मी चमच्यानेच हलवून घेतली आणि हे पाणी थोडंसं असं दाटसर आता निघायला लागले. तर हे आता चाळणीवरती गाळून घेऊयात. याचं मला कटाची आमटी बनवायची आहे. कटाच्या आमटीचे बरेच व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेले आहे, त्यामुळे आता काही मी व्हिडिओ अपलोड करणार नाही. पाहायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आता ही डाळ एका मोठ्या कढईमध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये साखर घालायची. तर जेवढी डाळ घेतली होती तेवढीच साखर मी यामध्ये घातलेली आहे. थोडंसं मीठ घालायचं. आता ही कढई गॅसवरती ठेवायची आणि मध्यम गॅसवरती एकसारखं हे हलवत राहायचं. डाळ शिजवताना देखील आपण मीठ घातलं होतं, परंतु डाळ शिजल्यानंतर त्या पाण्यासोबत ते मीठ देखील गाळून जातं, त्यामुळे आता थोडं घालायचं. आता बघा साधारण 3 ते 4 मिनिट झालेले आहे. आता ही साखर या डाळीमध्ये पूर्णतः वितळलेली आहे आणि हे पुरण देखील आपलं एकदम असं पातळ झालेलं आहे. आता जसं जसं हे परतवत जाईल तसं तसं हे एकदम घट्ट होत जाईल. तर बघा साधारण 7 ते 8 मिनिट झालेले आहे. आता यावरती असा कलथा उभा करायचा. जर तो उभा राहिला तर समजायचं आपलं पुरण हे झालेलं आहे. आणि जर कलथा खाली पडला तर अजून थोडा वेळ पुरण गरम करा. तर त्यानंतर आता यामध्ये पाव चमचा विलायची पावडर घालायची आणि छान अशी यामध्ये मिक्स करून घ्यायची. तर कढई मी गॅसवरून खाली उतरून घेतलेली आहे. विलायची पावडर ही नेहमी कुठल्याही पदार्थात शेवटीच घालायची, त्यामुळे त्याचा सुगंधही टिकून राहतो. आता हे पुरण आपल्याला पुरणाच्या चाळणीवरती घालून अशा पद्धतीने वाटून घ्यायचे. पुरण आपलं एकदम मऊसूत शिजलेलं आहे, परंतु असं पुरण चाळणीवरती वाटणं खूप गरजेचं असतं. एक अर्धी डाळ थोडीफार कच्ची शिजली तर ती तशीच राहून जाते, म्हणून हे पुरण आपल्याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं. तर बघा छान असं पुरण वाटलं जातंय. तर सेम पद्धतीने उरलेलं सर्व पुरण मी वाटून घेतलंय. तर बघा अशा पद्धतीने पुरणाचा छान असा मऊसूत गोळा तयार झाला पाहिजे. पुरण आणि भिजवलेलं कणकेचं प्रमाण हे सम असलं तरच पुरणपोळ्या छान येतात. तर बघा आता इकडे अर्धा तास झालेला आहे. आता हे पीठ काढून यातील पाणी पूर्णतः निथळून घ्यायचं. पिठाचं आणि पुरणाचं प्रमाण सम म्हणजे कसं, तर पीठ पातळ असेल तर पुरण देखील पातळच हवं आणि पीठ जर घट्ट असेल तर पुरण देखील थोडंसं घट्टच हवं. आता हे पीठ एका परातीमध्ये काढून घेऊयात. तर तुम्हाला मी दाखवते आता हे पीठ किती लवचिक झालेलं आहे.
बघा, असं ओढलं तर अजिबात कुठेही तुटत नाही, एवढी लवचिकता यामध्ये येते. या पिठाला आपण जास्त वेळ तिंबवलं देखील नव्हतं, तरी देखील फक्त अर्धा तास पाण्यात भिजवल्यामुळे हे पीठ एवढं लवचिक झालेलं आहे. यानंतर आता या पिठावरती एक चमचाभर तेल घालायचं. आता हे तेल पिठाला चांगलं लावून घ्यायचं. तर आता साधारण 2 ते 3 मिनिट आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. नाही मळून घेतलं तरी देखील चालतं, परंतु मळून घेतलं तर अधिकच हे पीठ छान होतं. म्हणून अशा पद्धतीने इथे दाखवल्याप्रमाणे हे पीठ असं मळून घ्यायचं. बघा काय मस्त झालंय, लोण्यासारखं दिसतंय. फक्त अर्धा तास पाण्यामध्ये भिजवा, जास्त भिजवण्याची गरज देखील नाही. आता या कणकेच्या आपल्याला पोळ्या बनवून घ्यायच्यात. आपल्याला ज्या आकाराची पोळी बनवायची तेवढं कणिक हातामध्ये घेऊन गोल गोल बनवायचं आणि कोरड्या गव्हाच्या पिठामध्ये घोळून घ्यायचं. आता कणकेत पुरण भरण्याकरता अशा पद्धतीने पारी बनवून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता 2 अंगठे अशा मधोमध धरायचे, बाकीची बोटं साईडने धरायची, गोल गोल फिरवत अशी पारी बनवून घ्यायची, जशी आपण वाटी बनवतो त्या पद्धतीची. यामध्ये भरपूर असं पुरण भरायचं आणि इथे दाखवल्याप्रमाणे अंगठ्याने साईडने हे कणिक वरती उचलून घ्यायचं आणि दुसऱ्या हाताच्या बोटाने पुरण हे खाली ढकलत जायचं. त्यानंतर सर्व कडा एकत्र करायच्या आणि अशा बंद करून घ्यायच्या. वरचं जे टोक आहे ते तिथंच दुमडून घ्यायचं. बनवलेला हा उंडा पुन्हा एकदा गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये घोळून घ्यायचा आणि आता याची अशी पातळ पोळी लाटून घ्यायची. मी थोड्याशा मोठ्याच आकाराच्या पोळ्या बनवणार आहे. तुम्हाला लहान आकारामध्ये बनवायच्या असतील तर तुम्ही बनवू शकता. तर बघा इथे दाखवल्याप्रमाणे या पोळीला उलटसुलट करायची देखील गरज नसते. मस्त अशी पोळी लाटली जाते, अजिबात कुठेही तुटत नाही, फाटत नाही आणि कडेपर्यंत एकदम अशी पातळ लाटून घ्यायची. बघा या पुरणपोळीच्या वरून देखील याचं पुरण दिसतंय, एवढी पातळ मी लाटून घेतलेली आहे. आता लगेचच ही पुरणपोळी भाजून घेऊयात. तर गॅसवरती तवा गरम करत ठेवला होता, त्यावरती पुरणपोळी घालायची. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. 1 ते 1.5 मिनिटांनी पोळी उलटून घ्यायची. आता पोळी थोडी थोडी अशी फुगायला लागली की वरून त्याला तेल किंवा तूप लावायचं. मी इथे तेल वापरलेलं आहे, तुम्हाला तूप लावायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. आपण नेहमीची जी चपाती भाजतो अगदी त्याच पद्धतीने ही पोळी भाजून घ्यायची. तर पोळी कशी भाजायची आपल्या आवडीप्रमाणे आपण पोळी भाजू शकतो. काहींना जास्त खरपूस भाजलेली आवडते तर काहींना कमी भाजलेली आवडते, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाजू शकता. बघा पोळी अगदी कडेपर्यंत एकदम टम्म अशी फुललेली आहे, एकदम गुबगुबीत झालेली आहे. पुरणपोळी खाताना नेहमी त्यामध्ये साजूक तूप घ्यायचं. पुरणपोळी चवीला खूप छान लागते. पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक ही रेसिपी देखील गेल्या वर्षी मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे. पाहायची असेल तर त्याची देखील लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. बघा आता ही पोळी आपली भाजून झाली, काढून घेऊयात. आता सेम पद्धतीने अजून एक पुरणपोळी तुम्हाला मी बनवून दाखवते. इथे दाखवल्याप्रमाणे कणकेची वाटी बनवून घ्यायची. यामध्ये भरपूर असं पुरण भरायचं, कणकेच्या दुप्पट.
आता कणकेमध्ये पुरण भरताना साईडच्या कडा अंगठ्याने उचलून घ्यायच्या आणि वरून बोटाने पुरण असं खाली दाबत राहायचं. त्यानंतर कणिक साईडने वरती आल्यावरती सर्व कणकेच्या कडा ह्या अशा मधोमध बंद करून घ्यायच्या. उरलेलं कणिक तिथेच दुमडून घ्यायचं आणि भरलेला हा उंडा थोडासा प्रेस करून दाबून घ्यायचा. गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये हा उंडा घोळून घ्यायचा. आता ही देखील पुरणपोळी लाटून घेऊयात. तर बघा, ह्या होळीला ह्या अशा पद्धतीने तुम्ही पुरणपोळ्या नक्की बनवून पहा, बनवायला खूप सोप्या आहेत. आणि पुरणपोळी बनवताना बऱ्याच इथे मी टिप्स सांगितलेल्या आहे, त्या सर्व तुम्ही जर फॉलो केल्या तर तुमच्या देखील पुरणपोळ्या अशा मऊसूत आणि गुबगुबीत फुलतील. तर बघा, भरपूर वेळा मी गुळाच्या पुरणपोळ्यांची रेसिपी अपलोड केलेली आहे, त्यामुळे थोडीशी वेगळी म्हणून मी इथे साखरेची पुरणपोळी बनवलेली आहे. तुम्हाला जर गूळ वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता. आता ही पुरणपोळी लाटून झाली आहे, भाजून घेऊयात. तर बघा, सुरुवातीला थोडीशी पोळीची वरची बाजू कोरडी व्हायला लागली की 1 ते 1.5 मिनिटातच पोळी पलटून घ्यायची. पोळी पलटल्यानंतर तुम्ही पाहू शकता कडेपर्यंत एकदम अशी टम्म फुललेली आहे. पोळी अशी कडेपर्यंत टम्म फुलल्यामुळे ही कडेला व्यवस्थित भाजत नाही. त्याकरता काय करायचं, अर्धवट पोळी अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आणि तव्याच्या मधोमध धरून ही पोळी अशा पद्धतीने भाजून घ्यायची. तर बघा, आपली ही पोळी देखील भाजून झाली, काढून घेऊयात. याच पद्धतीने मी उरलेल्या काही पोळ्या बनवून घेतल्यात. तर यातील एक पोळी मी तुम्हाला तोडून देखील दाखवते. तर बघा, ही पोळी तोडल्यानंतर याचा हा वरचा पापुद्रा एकदम असा पातळ निघतो आणि यामध्ये अगदी कडेपर्यंत तुम्हाला पुरण दिसत असेल. नक्कीच या होळीला अशा पद्धतीने पुरणपोळी तुम्ही बनवून पहा, खूप छान होते. तर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला